मम्मीची चालली भाजी करायची. आज काय भाजी मम्मी?
आज भाजी आहे हरभऱ्याची भाजी आहे काही अशी.
हम्म.
कोणाकोणाला आवडते सांगा.
हम्म.
इकडे लसणाची आणि मिरचीची फोडणी दिली आहे आणि भाजी ह्याच्याहून आली, काटेवाडीहून आलेली आहे. रात्री पाहुणे आले होते, त्यांनी आणलेली आहे.
हम्म.
तर करूया आज भाजी. तेल आणि तेल टाकले, लसूण, मिरची आणि ही भाजी असं तडका द्यायचा.
हम्म. हम्म. हो, चांगली लागते का हरभऱ्याची भाजी पण खायला. हम्म.
उघडावं लागत होते टोपान टाकायला.
चिव बसलीच इथं मधी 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 करायला.
तिथं कसं आहे, चूल पेटवल्यापासून ती हालतच नाही अजिबात तिथून.
हम्म. अभ्यास पण घेतला तिने सगळा करून.
अभ्यास केला की आल्या आल्या.
हम्म.
अभ्यास लय थोडा होता म्हणून.
हम्म. चालेल.
आता करायचं आणि खेळायचं.
मस्तपैकी. आता हे करूनच करणार ना तू?
काय?
ही हटवून भेटून.
नाही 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 नाही, हटायची बिटायची काय नाही, अशीच परतायची नुसती.
मग काय करायचं? होय.
आता ह्याला मीठ टाकलं की पाणी सुटणार.
हां. काय माहिती कशी.
पाणी बिणी अजिबात नाही टाकायचं, मग ते आंबूसपणा जे असतो ना तो राहत नाही.
हम्म. ती राहत नाही. हं. मीठच टाकायचं मग त्या पाणीच. हम्म. असं आंबट ही असं लई छान लागते. असंच परतत राहायचं. होय.
पाणी सुटायला लागलं खायला.
हम्म.
शेंगदाण्याचा कूट टाकायचा, काय करायचं?
तुझ्या मनाने टाकायचं का नाही? हम्म. पप्पा आलं. पप्पा आलं.
कुठे?
हो.
तिकडे होय.
हम्म. हम्म. हो का? हम्म. काय झालंय आता?
झाली भाजी हो काय एवढीच झाली आहे.
हम्म.
कोणाच्या नाकात घालते?
आता तुम्हाला तर काय सुकी भाजी चालत नाही, तुम्हाला पातळ काहीतरी करावं लागेल.
हम्म?
पण आता तुम्ही आलात म्हणून चहा करते आधी.
हां.
तुला म्हटलेलं अंडी आणू का? तुम्हाला म्हणले नका आणू.
आज गुरुवार आहे जान, असं असतं. पाण्याचा जार घेऊन या आको. आणि तू साखर आणि चहा पावडर.
ती बॅटरीच असेल.
हम्म. आता ते गाडीची बॅटरी नीट करायचं चाललंय.
चाललंय पप्पा, सर्व्हिसिंग चालली गाडीची.
हं.
ह्या गाडीची बॅटरी ह्याला टाकून बघितली.
हं.
चाल.
चाललंय आता पप्पाचं काय करते <laughs> आपण फक्त बघायचं. लाईट हा गाडी चालू होती, स्वच्छ करायचं चाललंय.
हां, चालू झाली गाडी, फक्त त्याच्यात कचरा वगैरे गुंतलाय थोडा. हं.
कार्बेटर गाडी सर्व्हिसिंग करून घेतो की.
हं.
हां, रोज एक पार्ट खोलायचा.
हं. <chuckles>
रोज एक पार्ट खोलायचा. <laughs>
हाँ, मैं यूट्यूब पे वीडियो देख के गाड़ी खोल रहा हूँ, लेकिन वो वीडियो डिलीट हो गया तो साला.
आणि जोडणार कसं? तिथं नाही, तिथं खोलायचं असतं पण जोडायचं नसतं ना.
<laughs>
<chuckles>
खोललेलं अख्खं असतं पण जोडलेलं नसतं.
होय.
अरे
अरे.
बघ कसं झालं बघ, दाखव की बघ किती गंज आलाय.
कशी गाडी चालवायची रे.
हं, खूपच घाण झाली.
डोळ्यात जोडलं दाखव.
थांब.
आग होती
आग होती का? हं.
बरंच आहे का आपल्या ते?
हाय की,
आण.
जुना लागेल ब्रश पण.
कसला असू दे, नवा असला तरी चालेल,
अयो
जुना नवा कसला पण असू, मोठा बारीक कसला पण असू दे.
चिवीकडे का बघती?
काय करू, देऊ का तू इतका छोटा?
हं. हं.
असलंच या.
काय नाही तर चाललंय.
चालले गाडी खोलायचं. असू द्या बाय सगळ्या.
होय.
आता ही रातच्या 11 वाजता चालणार आहे,
आता.
होय.
एवढा एवढा व्हिडिओ काय होणार नाही. बाय सगळ्यांना.
हां.
झालं,
ते सगळं नीट केल्याशिवाय जाणार थांबणार नाहीत.
जेवले पण नाहीत मी, चिऊ आणि अनुष्का आम्ही तिघी जेवले.
हं.
हे जेवले पण नाहीत, जेवतो म्हणले नंतर.
हं.
स्वयंपाक वगैरे झालेला आहे छानपैकी मस्त.
हं.
आणि थंडी खूप आहे, है की नाही?
हं. हो.
जर्किंग नाहीत तुम्हाला चिऊ, तुला जर्किंग नाही
नाही.
हाय की.
मग?
काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye, good night, sweet dream.